आता जे जे शासन निर्णय जे काढलेला आहे की पंढरपूर तिथे तीर्थक्षेत्रामध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल वर्गीकरण कसं आहे सर किंवा काय आहे?
हां, तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि आरोग्य खात्याचे पालक माननीय नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या पाठपुराव्यामुळेच आपल्याला पंढरपूरला 1000 बेडचं सामान्य रुग्णालय मंजूर झालेलं आहे. त्याचा शासन निर्णय काल 8 ऑगस्ट रोजी पडलेला आहे आणि माननीय नामदार यांच्या पाठपुराव्यामुळेच खरं हे मंजूर झालेलं आहे. मंत्रिमंडळात कदाचित बैठक घेऊन हा कॅबिनेट डिसिजन झालेला असावा आणि शासन निर्णय तसा पडलेला आहे. तर याच्यामध्ये कसं आहे की आपल्या पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या लक्षात घेता किंवा पंढरपूरच्या आजूबाजूला जे तालुके आहेत, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, माढा असेल, माळशिरस असतील, या तालुक्यामधल्या बऱ्याचशा रुग्णांचा संदर्भित संख्या जे येण्याची संख्या भरपूर आहे ते आपल्या पंढरपूरला येत असते. त्यामुळे येणाऱ्या पंढरपूरच्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये भरपूर पेशंटची संख्या असते. त्या अनुषंगाने आरोग्यमंत्र्यांचं हे एक होतं की बाबा ह्या रुग्णावर अतिरिक्त ताण असून इथं एक मोठं वारकऱ्यांची पण सोय झाली पाहिजे आणि या पंचक्रोशीतील आजूबाजूच्या तालुक्यासहित पंढरपूरच्या पण लोकांना याचा फायदा व्हावा हा विचार करून त्यांनी 1000 बेडचं सामान्य रुग्णालय पंढरपूरसाठी मंजूर केलेलं आहे. आता या 1000 बेडमध्ये 300 बेड हे सामान्य रुग्णालय असणार आहे. त्याच्यामध्ये 300 बेड हे महिला आणि शिशु साठी असणार आहे. त्यामध्ये 150 बेडमध्ये 150 बेडचं ऑर्थोपेडिक, ज्याचं आपण हाडाचं किंवा ट्रॉमा म्हणतो, ॲक्सिडेंट झालेले पेशंट्स किंवा ट्रॉमा झालेले पेशंट, त्यांच्यासाठी 150 बेडचा हे कोटा असणार आहे. 50 बेडचं मनोरुग्ण आहेत जे आहेत, मनोरुग्णांसाठी 50 बेडचा कोटा असणार आहे. आणि जे क्रिटिकल केअर म्हणतो आपण, ज्याला ICU जिथं लागणार आहे, तर 100 बेडचा ICU आणि इतर ज्या सर्जरी असतील, मग जनरल सर्जरी असतील किंवा युरोच्या सर्जरी असतील किंवा अदर सर्जरी असतील, त्याच्यासाठी 100 बेड, असं टोटल 1000 बेडचा हा टोटल प्रस्ताव आहे. आणि
म्हटलं तर पहिल्यांदा तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये चालू काम होते, किंवा त्यामध्ये आरोग्य स्टाफ असेल किंवा या सर्व गोष्टी कशा चालू, कधी चालू होते?
हां, तर हे कसं आहे आता याला आता हा शासन निर्णय पडलेला आहे, याची पुढची प्रोसेस असते, याला प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, याचं कन्स्ट्रक्शन बांधकामाचं एस्टिमेट होऊन त्याचं वर्क ऑर्डर होऊन हे पूर्ण बांधकाम झाल्यानंतर याची पदनिर्मिती होते आणि पदं मंजूर होतात. आणि त्याच्यासाठी जो आकृतीबंध आराखडा आहे त्या आकृतीबंध आराखड्यानुसार आम्ही पदांची संख्या आणि ते पण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे आणि जवळपास 1400 ते 1500 सगळी पदं मंजूर होतील या अशा 1000 बेडच्या हॉस्पिटलसाठी. आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डॉक्टर्स असतील, सगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स असतील, स्टाफ असतील, क्लास 3 असतील, क्लास 4 असतील आणि जवळपास याच्यामध्ये न्यूरोसर्जन असतील, न्यूरोलॉजिस्ट असतील, कार्डिओलॉजिस्ट असतील, असे सगळ्या स्पेशालिटीचे आणि सुपर स्पेशालिटीचे डॉक्टर्सचा त्याच्यामध्ये समावेश असेल. अशी ही पदं बांधकाम झाल्यानंतर मंजूर होऊन ते नंतर फंक्शनल होईल.
हे आपण पाहिलं गेलं तर की वारीच्या ज्या भागामध्ये आपण वारीमध्ये तीर्थक्षेत्र पाहिले गेले तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत असेल किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, त्यांनी वारीचा दौरा करत असताना की आरोग्याच्या बाबतीत पंढरपूरचे रुग्णालय किंवा त्यामध्ये आणखी कुठं वाढ करावा असा ह्या बाबतीत कुठं निर्णय आहे का तुम्हाला वाटतं?
हां, हे वास्तविक पाहता वारीच्या अनुषंगाने जेव्हा रेस्ट हाऊसला आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्येच आपल्या राज्याच्या आरोग्यमंत्री माननीय तानाजीराव सावंत साहेब यांनी तेव्हाच जाहीर केलं होतं की पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल करायचं त्यांचा मानस आहे आणि ते मुख्यमंत्र्यांशी त्या संदर्भात बोलणार आहेत. तर माननीय मुख्यमंत्र्यांचा जेवढा आषाढी वारीच्या तयारीपूर्व जो दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना इथली पूर्ण परिस्थिती दाखवली आणि त्यावेळेस आपण तात्पुरते ICU तयार केले होते, आपले हॉस्पिटल्स तयार होते, 4 ठिकाणी शिबिर होते. या सगळ्यांची माननीय मुख्यमंत्र्यांनी व्हिजिट करून आणि इथले येणाऱ्या लोकांसाठी आणि वारकऱ्यांसाठी इथं मोठं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे हे त्यांच्या लक्षात माननीय आरोग्यमंत्र्यांनी लक्षात आणून दिल्यानंतर ज्या दिवशी एकादशीच्या दिवशी महापूजा झाली त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर हे केलं होतं, डिक्लेअर केलं होतं की आपण पंढरपूरसाठी 1000 बेडचं शासकीय रुग्णालय मंजूर करत आहोत.
पंढरपूर किंवा वेगवेगळ्या तालुक्यातील वारकऱ्यांना किंवा ह्याचा विकास कुठं तर त्यांना मदत लागेल, आरोग्याच्या दृष्टीने एखादी सुविधा जवळ उपलब्ध होईल असं काय आहे?
नाही, आता हे 1000 बेडचं हॉस्पिटल म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रातले मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद असे जे मेट्रो सिटीज आहेत जिथं शासकीय महाविद्यालय आहेत जे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटच्या अंडर येतात, ते जर सोडले तर एवढं मोठं रुग्णालय मला वाटत नाही की महाराष्ट्रात कुठं असेल आणि ते महाराष्ट्रातलं सर्वात मोठं रुग्णालय असेल आणि याच्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध असतील. मग सामान्यापासून सामान्य OPDपासून ते पूर्ण न्यूरो सर्जरी असेल किंवा कार्डियाक सर्जरी असतील, या सर्व सुविधा उपलब्ध होतील आणि त्यामुळे पेशंटला जी सेवा मिळायच्या सर्व प्रकारच्या सेवा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होतील असं मला वाटतं.